अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीळकंठा गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी. आणि रुक्मिणीशा एकतत्वा आहा खास, तोय वारी म्हटल्यास काय जरी भेद होतो. तैसी तुमची आहे स्थिती तंतोतंत जगतपती, जैसी ज्याची मानेल मती तैसा तो तुझ बाहत. अनन्य भावे बाहता तू पावसी आपुल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजाण लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू इच्छा पूर्ण करी हरा. कटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. शाखशुद्ध पक्षासी अक्षय तृतीयेच्या दिवशी, पितरार्थ उदकुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकास, विशेष वाटे प्रत्येकास मोठा सण मानिती हा. दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले कौतुकी लीला करावया. लोका म्हणती गजानन चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तव वरी ठेवूनिया. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो भरा चिलीम मुलांनो. ऐशी आज्ञा ऐकता भली पोरे अवघी आनंदली. चिलीम भरू लागली तंबाखू आत घालुनिया. विस्तवाचा तपास केला तो न सदनी मिळाला, का की चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करीती आसपास निश्चिती, कशी करावी याची युक्ती विस्तव पाहिजे चिलिमीला. मुले पाहून चिंतातुर बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकीरामा सोनार आहे वेटाडी आपुल्या. त्याच्याकडे तुम्ही जावे विस्तवासी मागून घ्यावे, दुकान ते चालण्या बरवे विस्तव लागतो त्याआधी. आधी पेटते बागेसरी त्याच्या पुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठावकी तुम्हाला. पोरांनी ते ऐकिले जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थाच्या चिलमीस. जानकीराम रागावला लेकरासी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला देईन कोणा विस्तव मी. पोरे म्हणाली त्यावर जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवाचेही देव जाण, त्याच्या चिलमीकारण विस्तव हा जातसे. साधूप्रती काही देता तेथे अशुभची नसे वार्ता, उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान तू मोठा आमच्याहून ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी भाग्य येईल तुझ्या घरी. चिलीम पिऊन तृप्त जरी झाला गजानन महाराज. ते सोनाराने न ऐकिले अधवा तधवा भाषण केले. त्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलावडे. सोनार म्हणे बालकांसी गजानन कशाचा पुण्यराशी. त्या चिलीम बहादरासी साधू म्हणू सांगू नका. गांजा तमाखू पीत बसतो नग्न गावात हिंडतो. वेड्यापरी चाळे करितो पितो पाणी गटाराचे. जात गोत नाही त्याला ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला नादी त्याच्या लागला नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमीसी. तो आहे ना साक्षात्कारी मग विस्तव कशाला पाहिजे तरी. आपल्या कर्तृत्वाने का न करी विस्तवा ते निर्माण. साधुनाथ जालंधर पीत होते चिलीम फार. परी विस्तवासाठी घरघर ना हिंडले कदा ते. जा जा उभे न राहा येथ विस्तवा ना मिळे तुम्हा प्रत. नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विनमुख परत आली महाराजांसी निवेदिली हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीत झाले दयाघन. नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेत झाले चिलीम आपल्या हाती भले. बंकटलालासी बोलले काडी एक वर्ती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परम सदया. विस्तव देतो करुनिया काडी घासून आता मी. काडी घासिल्या वाचून कदा न प्रगटे अग्नी. म्हणून केले विनवणी ती मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर उगी न करी चरचर. नुसती काडी धरणे वर तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले नुसत्या एका काडीस धरिले. चिलिमीचिया वर्ती भले समर्थाज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रगट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी. काडीप्रती विस्तवाचा अंशही नव्हता साचा. हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकांतर. काडी तैसीच राहिली चिलीम तेही पेटली. कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला. याचे नाव साधुत्व उगीच नव्हते थोतांडमत. आता सोनाराचे घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला. त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नाना परी. बुजबुजाट झाला भारी किळस वाटली सर्वाला. लोक उठले पात्रावरून अवघ्या अन्ना ते टाकून. सोनार बसला अधोवदन कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले. मग त्या कोडे उमगले ऐसे व्हाया मीच कारण.
मी न साधूसी विस्तव दिला त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मी न खचित जाणिली. गजानन जान्हवी नीर मी त्या मानिले थिल्लर. गजानन राजराजेश्वर मी त्या विकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन मी त्या मानिले वेडा पूर्ण. कल्पतरू कारण मी वावड मानिली. गजानन हा चिंतामणी मी लेखिली गार जाणी. गजानन हा कैवल्यदानी मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा त्वा कैसा साधिला दावा. माझ्या हातून संतसेवा होवो ना तू दिलीस. मसी असो हा धिक्कार मी भारभूत साचार. जन्म पावलो भूमीवर द्वय पायांचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चाळती झाली. सुयोगाची दवडली वेळ आलेली म्या करे. काही असो आता जाऊ समर्थाचे पाय पाहू. पदी त्याच्या अनन्य होऊ क्षमा मंतूंची मागावया. ऐसा विचार करुनी सवे घेऊन चिंचवणी. बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेटजी बंकटलाला आज माझा घात झाला. पहा या चिंचवण्याला आत किडे पडले बहु. माणसे उठली उपोषित तेणे झाला श्राद्धघात. हे ऐसेच व्हावया कृत्य माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला. पोरे मागत असता मला समर्थाच्या चिलमीस्तव. त्याचेच हे आहे फळ चिंचवणी नासले सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला ऐने रीती. तुम्ही न चिंचोके पाहिले ते असतील किडलेले. म्हणून हे न्हासते झाले तुमचे चिंचवणे वाटे मला. सोनार म्हणे ऐशी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा मग चिंचोके किडले कसे? जी मी चिंच फोडिली तीच टरफले अजून पडली. चिंचोक्याची रास झाली मर्जी असल्या पहा चला. आता इतुकीच विनंती आहे शेटजी तुम्हाप्रती. मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मंतूंची मागेन अनन्यभावे करून. साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत की. समर्थापुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित. त्याने घातले दंडवत अष्टांगेसी समर्था. आणि म्हणाला दयाधना तुला येवो माझी करुणा. मी अपराध केले नाना त्याची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावात. ज्याची होती मजला भ्रांत ती त्वा आज निविटली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून. समर्थ आजपासून मी न टवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर खोटे न सांगे तीळभर. तुझे चिंचवणी आहे मधुर किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी. पाहिला प्रकार मावळूनी गेला होता तेधवा. अवघ्याप्रती आश्चर्य झाले समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त ते त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हेच निघू लागली सत्य. कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कवना ते. चंदू मुखीन नावाचा गृहस्थ एक शेगावचा.
निस्सीम भक्त समर्थाचा त्याची कथा एक आहे. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त. अति आदरे जोडून हात दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती कोणी फोडी हातात देती. कोणी पंख्याने घालिती वारा समर्थाकारणे. कोणी वाटीती खडीसाखर कोणी गळ्यात घालिती हार. कोणी चंदन थंडगार लाविती अंगी साधूच्या. तै महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला. दोन कान्हवले उतरंडीला आहेत तुझ्या ते आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कान्होले कोठून. इच्छा असल्या तडून ताजे आणितो गुरुराया. तै महाराज वदले वाचे, नाही कारण ताज्याचे. पाहिजेत तुझ्या उतरंडीचे कान्हवले मज खावया. जा वेड करू नको उगी सबबी सांगू नको. गुरुपाशी बोलू नको खोटे वेड्या यत्कचित. त्या मुकीन चंदूप्रती लोक अवघे बोलती. जावे पाहून शीघ्रगती खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला कांतेस पुसू लागला. दोन कान्हवले उतरंडीला आहेत काय रंभोरू. तै बोले अंगना, होऊन गेला एक महिना. आता कान्हवले आपुल्या सदना मिळतील कशाचे. अक्षयतृतीयेच्या दिवशी भले कान्हवले मी पतिराया केले. ते न आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करिते समर्थास्तव तडून देते. ही पहा मी ठेविते कढई नाथा चुलीवर. तुम्ही थांबा क्षणभर सामान अवघे तयार. समर्थांनी ऐसेच कथिले ते मी तुज निवेदिले. आठवण करून चांगले पहा काही येधवा. ऐसे ऐकता पतिवचन कांता गेली घोटाळून. करू लागली शोधन कान्हवल्याचे चिंतातरी. कान्हवल्याच्या शोधनातरी आठवण झाली तत्त्वता. उघड म्हणे थांबा नाथा सत्य गिरा समर्थांची. दोन कान्हवले होते उरले ते मी उतरंडीत ठेविले. त्याचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरसा वरी आला. ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठली उतरंड सर्व धोंडाळली. कान्हावले ते ठेवलेली कळशी होती खापराची. आत तो पाहिले न्याहाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन. कान्हवले ते सुकून गेले होते थोडके. बुरसा मुळीच नाही आला. श्रोते त्या कान्हवल्याला बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कान्हवल्या ते पाहून अभयतांचे हर्षले मन. धन्य साधू गजानन पहा समर्थ सिद्धयोगी. चंदू कान्हवले घेऊन आला समर्थांसी अर्पिता झाला. लोक करती आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ. भूत भविष्य वर्तमान यासी अवघे कळतसे. चंदूच्या त्या कान्हवल्यासी सेविते झाले पुण्यराशी. राम शबरीच्या बोरासी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेसी चिंचवली गाव परियेसी. तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय ज्याचे साठावर अवयव झाले क्षीण फार.
तरुणपणी संसार हेच होते ब्रह्म ज्याचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जाणो भूमिवरी. ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवासी ना कोणी उरले कांता पुत्र मरून गेले. म्हणून विरक्त जाहले मन तयाचे संसारी. जी का होती चीजवस्त ती अवघी केली फस्त. म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हमाधुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला. आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुजवाचून. माझे हे अरण्यरोदन तुजविण देवा कोण एके. ऐसा अनुताप धरुनी पोटी शेगावी आला शेवटी. गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्नपाण्य ते त्यागून. वदनी वदे नारायण खंड न पडे तयाला. ऐशापरी एक गेला दिवस परी नाही उठला. तै महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाण. प्राण देहा ते सोडून जाता वैद्य बोलविसी. तरुणपणी ब्रह्मवारी म्हातारपणी करिसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्या पुत्रासाठी तू केलेस आटाआटी. ते अवघे गेले शेवटी टाकुनिया तुजलागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वत विसरून. त्या कर्माची तुजलागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविन सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टी पुन्हा विवेक काही करी मनी. ते न माधवे ऐकिले हट्टासी ना सोडिले. यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी. भोजनास चला सदनी अन्नाविन राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला. समर्थांच्या सान्निध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर तमे आक्रमिले अंबर. निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरचेवरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाही स्वामी गजाननांनी. रूप धरिले भयंकर दुसरा यमाजी भास्कर. आ पसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेणे माधव पळाला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चित्ताला छाती उडे धडधड. बुडबुडा आला तोंडासी शब्द फुटेना वाचेसी. ऐशा पाहून स्थितीसी समर्थ धरिले सौम्य रूप. आणि बोलले गर्जून हेच का तुझे धीटपण. तू काळाचे भक्ष्य जाण असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखविली पुढची स्थिती जाणविली. तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनयी बोलता. यमलोकाची नको वार्ता तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीविती द्या धाडून वैकुंठात. हीच विनंती आपणाप्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे. आता या लेकरा ते यमलोकी धाडू नका.
माझ्या पातकाच्या राशी आहेत जरी बहुवशी, परी त्या जाणणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते, संतभेटी ज्याला होते यमलोक ना तयासी. ऐसे ऐकता भाषण समर्थ केले हास्यवदन, महापतिता पावन साधू एक करिसी की. श्रीमन्नारायण नारायण ऐसे माधवा करी भजन, जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करितो मी. माधव म्हणे गुरुराया नको मला आयुष्य सदया, अखोटी ही प्रपंच माया त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले, तू जे मागसी ते मी दिले, आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा, झाला त्या वर्णण्यावाचा नाही माझी समर्था. इहलोकीचे देहभान माधवाचे निम्हाले जाण, कित्येक बोलू लागले जन उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडे चार करी जन कल्पना नाना परी, उठत्या झाल्या त्या अवसरी त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसान समर्था सान्निध्य झाले जाण, चुकले त्याचे जन्ममरण गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांसी इच्छा झाली, ती त्यांनी निवेदली आपुल्या शिष्यवर्गा ते. वैदिक ब्राह्मण बोलवा मंत्रजागर येथ करावा, वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा भिजल्या दाढीस मीठ लावा, एकेक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणा ते. ऐसे भाषण ऐकिले शिष्य विनवू लागले, ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो खर्च करू परी अडचण आहे हीच, ब्राह्मण मिळविण्याची साच आमचा उपाय यात नसे. महाराज म्हणले त्यावरी करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता अवघे हर्षले तत्वता, झाली तयारी हा हा म्हणता रुपये शंभर झाले जमा. सामान सर्व आणिले चंदनाचे उटणे केले, आत केशर कालविले तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला, ते पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली ब्राह्मण मंडळी आनंदली, दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांच्या जे मनी येत ते ते पुरवी रमानाथ, कमी न पडे यत्किंचित ऐसा प्रभाव संतांचा. व्यंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी, अजून परी शेगावासी वंशज त्याचे करीती हे. हा दासगणू विरचित गजानन विजय नामे ग्रंथ, साधकासी दावो पथ विमलशा हरिभक्तीचा. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्यायः समाप्तः.